नमस्कार, सर्व स्त्रियांना वटपौर्णिमेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वटपौर्णिमा म्हणजे स्त्रियांचा अतिशय आवडीचा सण असं म्हणता येईल. यावर्षी मुळात वटपौर्णिमा म्हणजे काय असा जर विचार केला तर ज्येष्ठ महिन्यामध्ये ज्येष्ठा नक्षत्रावरती येणारी जी पौर्णिमा आहे त्याला वटपौर्णिमा असं म्हटलं जातं. या दिवशी सुवासिनी ज्या स्त्रिया आहेत त्या स्त्रिया अतिशय भारतीय संस्कृतीप्रमाणे आपला जो काही पोशाख म्हणता येईल ज्याला, तो करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी आणि सुखी वैवाहिक जीवनासाठी प्रत्येक स्त्री ही वटसावित्रीची पूजा परंपरेने आपल्याकडे करत असते. पण यावर्षी नेमका मुहूर्त कधी आहे, तर जो मुहूर्त आहे, जरी पौर्णिमा दोन दिवस असली तरी दहा जून दोन हजार पंचवीस या दिवशी वटपौर्णिमेचा मुहूर्त आपल्याकडे आहे. पौर्णिमा दहा जून रोजी सकाळी अकरा वाजून छत्तीस मिनिटांनी सुरू होणार आहे आणि अकरा तारखेला दुपारी एक वाजून चौतीस मिनिटापर्यंत आहे. पौर्णिमेचा उपवास हा दहा तारखेलाच करायचा आहे. याच्यामध्ये बऱ्याच स्त्रियांना असा प्रश्न असतो की परंपरेने तर पूजा आपण करत असतो, पण नेमकी पूजा करायची कशी, त्याच्यामध्ये काय सामुग्री घ्यायची, तर त्याच्यामध्ये पूजा कशी करायची किंवा त्या दिवशी कोणते नियम स्त्रियांनी ठेवायचे. तर त्या दिवशी पहिली सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सकाळी लवकर उठून सुचरभूत होऊन तुमचे जे काही नित्यकर्म आहे, दैनंदिन जे तुमचं काम आहे, दैनंदिन पूजा आहे, उपासना आहे, ही अगोदर पूर्ण करणं गरजेचं आहे. त्या दिवशी पूर्णपणे उपवास ठेवला जातो, आपल्याकडं उपवास केला जातो आणि पूजा सामुग्रीमध्ये त्याच्यामध्ये वेस्टर्न बंधन म्हणजे ज्याला सूत म्हटलं जातं, दोरा म्हटलं जातं, तो दोरा असतो, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. बाकीचंही इतर जे साहित्य आहे ते नेहमीप्रमाणे स्त्रियांनी ते बरोबर घ्यायचं आहे. विशेष म्हणजे त्या दिवशी सत्यवान आणि सावित्री यांच्या कथेचं वाचन करायचं आहे आणि ते वाचन करून त्याच्यामध्ये त्या कथेमधून जो बोध दिलाय तो बोध घेणं इथं आवश्यक आहे आणि तो बोधच या पौर्णिमेच्या निमित्ताने महत्त्वाचा ठरतो. शहरामध्ये किंवा अनेक ठिकाणी जिथं वडाचं झाडच नाहीये अशा ठिकाणी काही लोक वडाच्या फांदी घरी आणून त्याची पूजा करतात. खरं तर ते धर्मशास्त्रीय दृष्ट्या फारसं योग्य नाहीये आणि पर्यावरणाच्या दृष्टीने पण फारसं योग्य नाहीये. आपण पर्यावरणाची पण हानी करतोय आणि धर्मशास्त्राच्या दृष्टिकोनातून ते योग्य नाहीये. वट सावित्रीच्या पौर्णिमेचं फळ फक्त फांदीची पूजा करून मिळत नाही, त्यासाठी प्रत्यक्ष तुम्हाला वडाच्या झाडाचीच पूजा करणं आवश्यक आहे. आता ज्या काही नवविवाहित स्त्रिया आहेत त्यांनी त्यांच्या घरातल्या दोन्हीकडच्याही माहेर आणि सासर या दोन्ही ठिकाणाहून जो काही तुम्हाला योग्य सल्ला मिळेल त्या सल्ल्याप्रमाणे तुम्ही हे व्रत किंवा ही उपासना करणं गरजेचं आहे. याच्यामध्ये काही सामाजिक संकल्पही आपण करू शकतो, जसं की प्रत्येक कुटुंबाने एक वडाचं झाड लावायचं असा जर काही संकल्प केला तर त्या निमित्ताने आपण पर्यावरणाचा समतोल साधायला एक प्रकारे मदत करतो आणि आपल्याला पूजेसाठी स्वतंत्र एक वडाचं झाड निर्माण होईल हा पण संदेश या माध्यमातून आपल्याला देता येईल. त्याचप्रमाणे बऱ्याच लोकांचा असा प्रश्न आहे किंवा स्त्रियांनी असं विचारलेलं आहे की या दिवशी शुभ रंग कोणता आहे आणि कोणत्या रंगाची साडी किंवा वस्त्र परिधान करावीत. खरं तर शुभ आणि अशुभ असं कुठेही काही आलेलं नाही आहे, पण त्याच्यामध्ये फक्त महत्त्वाचं काय आहे तर जे सौभाग्याची वृद्धी करणारे रंग आहेत ते रंग इथं वापरणं अपेक्षित आहे. त्याच्यामध्ये हिरवा आहे, पिवळा आहे, केशरी आहे, हे जे रंग आहेत जे सौभाग्याची वृद्धी करणारे रंग आहेत ते जर वापरले तर उत्तम. फक्त काळा रंग किंवा राखाडी रंग किंवा काळ्या रंगाशी संबंधित असणारा रंग फारसा वापरू नये, हाच ह्याच्या मागचा इथं संदेश आहे. बऱ्याचशा स्त्रियांना काही प्रश्न निर्माण होतात की स्त्रिया संपूर्ण पूजेची तयारी वगैरे करून ठेवतात आणि अचानक मासिक धर्म येतो. अशा वेळी मासिक धर्मामध्ये त्या स्त्रियांनी काय करावं, तर मासिक धर्मामध्ये आपल्याकडे कोणतीही पूजा केली जात नाही, त्यामुळे प्रत्यक्ष त्यांना पूजा करता येणार नाही. त्यांना त्या दिवशी उपवास करता येईल. त्याचप्रमाणे सत्यवान आणि सावित्री यांची कथासुद्धा ऐकता येईल. ह्या दोन्ही गोष्टी ज्यांचे मासिक धर्म चालू आहेत अशा स्त्रियांना करता येतील. त्याचप्रमाणे काही सोयर सुतक आलं तर काय करायचं हा पण प्रश्न असतो. खरं तर सुतक असेल तर ही पूजा करता येणार नाही. त्याचप्रमाणे सोयर म्हणजे घरामध्ये कोणाची डिलिव्हरी वगैरे झाली असेल तर एक बारा दिवसापर्यंत वगैरे तरी किमान ते सोयर पाळणं आवश्यक असतं. अशा वेळी पण पूजा करता येणार नाही. त्याचप्रमाणे काही गरोदर स्त्रिया यांच्या बाबतीत पण प्रश्न विचारला जातो आणि गरोदर स्त्रियांनी हे व्रत करावं का वगैरे. खरं तर गरोदर स्त्रियांनी सुद्धा हे व्रत करायचं आहे. त्याच्यामध्ये गरोदर स्त्रियांनी व्रत करत असताना त्यांना जमेल, शक्य असेल तर त्या झाडापर्यंत जाणं अपेक्षित आहे आणि ती पूजा करणं गरजेचं आहे. त्यांना प्रकृतीच्या मानानं जर शक्य नसेल तर त्यांनी ते करू पण नये. त्याचप्रमाणे उपवाससुद्धा जेवढा शक्य आहे तेवढा करावा. पण याच्यामध्ये महत्त्वाचं जे सत्यवान आणि सावित्री यांची जी कथा आहे ती मात्र ऐकणं गरजेचं आहे आणि कथेमधून जो मुख्य संदेश घेणं गरजेचं आहे तो संदेशसुद्धा घेणं गरजेचं आहे याच्यामध्ये. त्यामुळं गरोदर स्त्रियांनी शक्यतो स्वतःच्या प्रकृतीची काळजी घेऊन योग्य निर्णय याच्यामध्ये घेणं अपेक्षित आहे. त्याचप्रमाणे बऱ्याच स्त्रिया इथं गेल्या समजा वडाच्या झाडाखाली तर बऱ्याच वेळेला एकमेकांना ओटी भरायची पद्धत आहे. तर गरोदर स्त्रियांनी कोणाची ओटी भरायची पण नाही आहे आणि कोणाकडून ओटी भरून सुद्धा घ्यायची नाही, हे मात्र यांनी लक्षात ठेवणं अपेक्षित आहे. अविवाहित मुली सुद्धा खरं तर हा सुद्धा विचारलेला एक प्रश्न आहे याच्यामध्ये की अविवाहित मुली हे व्रत करू शकतात का, तर अविवाहित मुली सुद्धा हे व्रत करू शकतात, त्यांना कोणतंही तसं बंधन नाही आहे. पण आपल्याकडे जे परंपरेने पद्धत आलेली आहे शक्यतो सौभाग्यवती हे व्रत करतात. त्यामुळं योग्य पती मिळण्यासाठी, पत मिळणाऱ्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी अविवाहित मुली ज्यांना शक्य असेल अशा मुली सुद्धा हे व्रत करू शकतात. श्रोतेहो, आत्ता आपण वटसावित्री या कथेच्या या व्रताच्या संदर्भामध्ये जी माहिती घेतलेली आहे त्याच्यामध्ये अजूनही आपल्याला बऱ्याच गोष्टी काही सांगता येतील, पण ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा जो संदेश आहे तो हे व्रत हे जे व्रत आहे ते पतीच्या दीर्घायुष्यासाठी आहे, सुखी संसारासाठी आहे, पतीच्या आरोग्यासाठी आहे, वैवाहिक सौख्य टिकण्यासाठी आहे. आणि याच्यामध्ये जो सत्यवान आणि सावित्री यांच्यामध्ये ह्यांची जी कथा आलेली आहे आणि यमाचा आणि सावित्रीचा जो संवाद आहे याच्यामधून बराच मोठा बोध आपल्याला घेण्यासारखा आहे आणि तो बोध अर्थात दोघांनी घ्यायचा आहे, सत्यवानांनी घ्यायचा आहे आणि सावित्रीने घ्यायचा आहे, म्हणजे घरातल्या पतीने सुद्धा घ्यायचा आहे आणि घरातल्या पत्नीने सुद्धा घ्यायचा आहे. जरी घरातली स्त्री हे व्रत करणारी असली तरी सुद्धा घरातल्या पुरुषांनी हे जी काही कथा आहे ती वाचणं आणि त्याच्यामधून बोध घेणं आवश्यक आहे. धन्यवाद.